लग्न कोणाचं पण असू दे, पण अशा ज्या या ठराविक मुमेंट्स असतात ना, त्या जर आठवल्या की नाही, आपल्या लग्नाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. सगळ्यांच्याच लग्नात मला तर वाटतं असं ही पद्धत केलीच जाते, म्हणजे नवरा नवरीला उचलायचा हार घालण्यासाठी. आता स्पर्धा लागल्यासारखं हे असतं, म्हणजे जास्त उंच कोणाला उचललं जातं आणि हार कोणाला घालता येत नाही. आता ह्या ज्या आहेत आजीबाई, त्या दोन्ही अशा भेटत होत्या, मैत्रिणी होत्या त्या आणि फार दिवसांनी भेटत होत्या. मला इतकं यांचं कौतुक वाटलं की किती आनंदाने एकमेकींना भेटत आहेत. आता फायनली आम्ही लग्नाला चाललेलो होतो. म्हणजे हे जे पहिला दाखवलेलं आहे ते लग्नाच्या तिथली सिच्युएशन होती आणि तिथं जाण्यासाठी आम्हाला हा सगळा रस्ता असा होता, डोंगराचा सगळा भाग होता. इतकं ऊन कडक लागत होतं की नाही बाहेरचं, हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये लक्षात येतच असेल की कशा पद्धतीचं, म्हणजे भर दुपारची वेळ होती ही आणि लग्न हे संध्याकाळच्या वेळेला होतं, त्यामुळे आम्ही दुपारी बाहेर पडलेलो तर एवढं कडक ऊन लागत होतं. इथं आता मी makeup चा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे, म्हणजे basic MakeUp आपण जो छोट्या मोठ्या फंक्शनसाठी. आता हे लग्न हे आमच्या पाहुण्यांचं होतं, त्यामुळे अशा पद्धतीने इथं मी makeup करायचा प्रयत्न करत आहे. आता मी काही कोर्स वगैरे केलेला नाही, अगदी नॉर्मली घरामध्ये आपण सहजरित्या makeup करू शकतो. अशा पद्धतीचा इथं हा makeup मी तुम्हाला दाखवत आहे, शेअर करत आहे तुमच्याबरोबर. पहिल्यांदा तर फेसवॉशनं मी तोंड स्वच्छ करून घेतलेलं आहे, धुवून घेतलं. नंतर त्याच्यावरती मी वॉलनटचा जो स्क्रब असतो ना, भेटतो आपल्याला पाऊचमध्ये, छोट्या पाऊचमध्ये, त्यांना अशा पद्धतीनं हा स्क्रब करून घ्यायचा आहे. skin म्हणजे काय होतं, थोडंसं मॉइश्चराईज होते skin आणि आपल्याला जो makeup आपण करणार असतो ना तो अगदी व्यवस्थित ठीकठाक बसतो आपल्या चेहऱ्यावरती. आधी आपण काय केलेलं असतं, लक्ष नसतं आपल्या चेहऱ्याकडं, म्हणजे कार्यक्रमाच्या वेळी आपल्याला अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता makeup, म्हणजे वॉलनट स्क्रबनं असं थोडंसं चेहऱ्याला मसाज करून घ्यायची आणि 5 मिनटं हा स्क्रब आहे तो चेहऱ्यावरतीच ठेवायचा. फायनली इथं लावून झालेला आहे स्क्रब आणि मी तो तुम्हाला दाखवत आहे. 5 मिनिटाचा जो वेळ आहे त्याच्यामध्ये मी आता sadi वगैरे इथं दाखवत आहे, कोणती sadi नेसणार आहे मी ती. आता ही अशी मस्त ग्रे कलरची sadi आहे, त्याच्यावरती पूर्ण असं सोनेरी कलरचं डिझाईन किंवा वर्क आहे. काटापदराची ही sadi आहे आणि याचे काठही खूप सुंदर आहेत. आता त्याच्यासोबतच हे मी स्वतः डिझाईन केलेलं माझं ब्लाऊज आहे, मी स्वतः शिवलेलं आणि खूप सुंदर दिसतं हे ब्लाऊज. अगदी सिंपल असं बनवलेलं आहे याचं डिझाईन. आणि त्याच्यासोबत आता jwelleryमध्ये जास्त काही ओव्हर jwellery मी इथं घालणार नाही आहे, अगदी सिंपल असं makeup सोबतच सिंपल अशी ही मोत्याची jwellery मी वेअर करणार आहे. त्याच्यामध्ये कानातले घेतलेले आहेत 2 प्रकारची, सोबतच आपण जी ठुशी प्रकारामध्ये घेतलेलं आहे मोत्याचं एक, आणि ह्या ज्या बांगड्या आहेत त्या मी घालणार आहे. आता हिरव्या बांगड्या कंपल्सरी, कोणताही फंक्शन कार्यक्रमात हिरव्या बांगड्याशिवाय हाताला शोभा येत नाही, म्हणून हिरव्या बांगड्या इथं घेतलेल्या आहेत मी. आता अशा पद्धतीचं हे सगळं आहे जे कार्यक्रमासाठी तयारी करून घेतलेली आहे मी. पहिल्यांदा तर आता इथं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जो स्क्रब लावलेला आहे चेहऱ्यावरती तो धुवून घ्यायचा आपल्याला पाण्याने, थंड पाण्याने. मस्त इतकी skin छान होते की नाही, अगदी सॉफ्ट अशी skin होते स्क्रब लावल्यानंतर. नंतर मी इथं आता sadi नेसून घेतलेली आहे, अगदी सिम्पल, जशा पद्धतीनं मला येते त्या पद्धतीनं मी इथं sadi नेसून घेतलेली आहे. नंतर पहिल्यांदा तर मॉइश्चराईज लावायचं आहे चेहऱ्याला. त्यामुळं काय होतं, आपला जो makeup असतो ना तो अगदी व्यवस्थित ठीकठाक आपल्या चेहऱ्यावरती बसतो. हे जे निव्याचं moisturizer आहे ते मी चेहऱ्याला आणि आपलं जे मानेचा भाग आहे ना तिथं मी लावून घेत आहे. चेहऱ्याला जे पण प्रोडक्ट लावतात ते मानेलाही लावले जातात असं मी ऐकलं आहे, यूट्यूबवरूनच मी बघितलेलं आहे आणि मी त्या पद्धतीनं करते आणि मला वाटतं ते योग्यच आहे. चेहरा आणि मान अशी व्यवस्थित आपली दिसली पाहिजे किंवा चेहऱ्याचा रंग वेगळा आणि मानेचा रंग वेगळा असं व्हायला नको. म्हणजे पण प्रोडक्ट चेहऱ्याला लावतात ते मानेलाही लावले जातात आणि मला ते पटतं आणि मी तसंच करते. आता नंतर हे जे लावलेलं आहे moisturizer ते थोडंसं सुकवून घ्यायचं आहे, डायरेक्ट लगेच दुसरा लेअर त्याच्यावरती लावायचं नाही. आता हे छान मस्त सुकलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं काय लावत आहे, जे आपलं बीबी क्रीम असते की नाही, पॉन्ड्सची जी क्रीम आहे ती लावून घेत आहे. आता याचं काम काय आहे, अगदी मस्त असं चेहऱ्यावरती एक लेअर छान येतो, तयार होतो आणि ग्लो म्हणजे असं मस्त skin आपली आहे ना ती अशी मस्त व्हाईट दिसायला चालू होते आणि अशी मस्त टवटवीत दिसते जी बीबी क्रीम लावते त्यामुळे. मी खरं तर फक्त एवढंच लावते. आता फंक्शनसाठी आहे म्हणून इथं मी फाउंडेशन लावत आहे, नाहीतर फक्त ती जी moisturizer आणि वरती ती पॉन्ड्सची बीबी क्रीम लावली की काम होतं माझं. परंतु आता फंक्शनसाठी तयार होत आहे म्हणून फक्त मी याच्यावरती फाउंडेशन लावून घेत आहे आणि कॉम्पॅक्टही लावणार आहे. कॉम्पॅक्टही अगदी हलक्या हातानं लावते, मी जास्त लावायचा अजिबात प्रयत्न करत नाही. आणि हे ब्लेंड करत असताना मात्र मी तसं टॅप टॅप करून ब्लेंड करत आहे, असं एकदम असं पसरवून घ्यायचं नाही हातानं असं घासत, अगदी हलक्या हातानं असं आपण हे लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं त्याचं जे ब्लेंड आणि सगळ्या चेहऱ्याला आपलं अगदी व्यवस्थित ते ब्लेंडिंग होतं आणि छान बसतं, सेट होतं व्यवस्थित. म्हणून असं हातानं बोटाने असं टॅप करून ते जे आपण फाउंडेशन लावलेलं का नाही ते सगळीकडं पसरवून घ्यायचं. नंतर याच्यावरती कॉम्पॅक्ट पावडर मी लावून घेत आहे अगदी हलक्या हाताने, म्हणजे जास्त ओव्हर काहीसुद्धा पांढरं शुभ्र असं तोंड करायचं ते अजिबात चांगलं वाटत नाही. जसं आपला skin टोन आहे त्या पद्धतीने इथं थोडंसं लावून घेतलेलं आहे मी इथं कॉम्पॅक्ट. आता ह्याच्या पुढं जाऊन ही एक स्टेप मी करते. आता हे मला कॉम्पॅक्टवरती अजिबात समाधान वाटत नाही म्हणून इथं माझ्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली आहे. मी थोडीशी हिमालयाची जी बेबी पावडर असते की नाही लहान मुलांची, ती अगदी थोडीशी इथं लावून घेते आणि कानाच्या बाजूलाही म्हणजे कानावरतीही लावून घेते आणि गळ्याला म्हणजे आपला जो गळ्याचा भाग असतो तिथंही मी ती हिमालयाची बेबी पावडर लावते. आणि ती बेबी पावडरचं टेक्स्चर म्हणजे इतकं स्मूथ वाटतं मला चेहऱ्याला, खूप छान वाटते, म्हणून मी त्याच्यावरती ती अगदी थोडी घेऊन लावते, मला छान वाटतं म्हणून. आता टिकली तर बघितलेली आहे, गोल टिकली लावली, ती काही मला पसंत पडलेली नाही म्हणून मी इथं परत चंद्राकार लावलेली आहे, जी की माझी फेवरेट आहे म्हणून मी इथं तीच लावलेली आहे. नंतर इथं कानातलं आता मी घालून घेत आहे. आता मस्त इथं मोराचा जो पंख असतो तसं कानातल्याचं डिझाईन आहे, साईडला मोती आहेत आणि त्याच्याच मॅचिंगचं इथं मी ठुशी घालून घेत आहे.
आणि साडीला शोभेल असे दागिने मी निवडलेले आहेत या साडीला. जास्त ओव्हर काही घालायचं नाही आपल्याला इथं, अगदी साधं सिंपल आणि छान दिसावं अशा उद्देशानं मी इथं हे व्यवस्थित घालायचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जे दागिने वगैरे आणि makeup ही. आता डोळ्यांच्या बाजूला जे माझे ब्लॅक सर्कल्स आहेत ना ते खूपच दिसतात, मला माहिती आहे. उष्णतेमुळे मला खूप त्रास होतो आणि उन्हाळ्याच्या दिवसात हे जास्त दिसायला चालू होतात आणि ते makeup असं मी लपवू शकत नाही, ते दिसतातच. त्यामुळे अशा पद्धतीनं चेहरा दिसत आहे makeup केल्यानंतर. आणि फायनली टच म्हणजे आपलं सिंदूर आहे तो लावलेला आहे. हेअरस्टाईल ही अगदी साधी सिंपल केलेली आहे. आणि शेवटचा लुक असा आहे की उंच टाचेचं सँडल घाला आणि sadi आपली मस्त लोळण्यापासून वाचवा आणि उंच दिसा. आणि इतकी रात्र झालेली आहे आम्हाला घरी यायला.